गुंठेवारी संघर्ष चळवळ समितीचे जनक चंदन चव्हाण यांना शेवर्लेट एन्जॉय गाडीचा प्रदान सोहळा संपन्न झाला आहे. ॲडव्होकेट वर्षा काळे यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. सांगली महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी धारकांच्या समस्यांसाठी गेली 25 वर्ष सातत्याने लढा देण्यासाठी ज्यांनी जनचळवळ उभा केली, त्या चंदन चव्हाण यांना सर्व नागरिकांनी, हितचिंतकांनी गाडी देऊन त्यांच्या 25 वर्षाच्या कार्याची पोचपावती दिली. यावेळी गाडी प्रदान सोहळा समितीचे अध्यक्ष आसिफभाई बावा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वर्षाताई काळे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी चंदनदादांनी मी पुढे गुंठेवारी धारकातील गोरगरीब लोकांना न्याय देण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढणार आहे, असे मनोगत व्यासपीठावर व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर विश्वास बाबू पाटील, उत्तम आबा कांबळे, नगरसेविका निर्मला जगदाळे, सचिन आवळे यांच्यासह गुंठेवारी संघर्ष समितीचे नरेंद्र मोहिते यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी संपूर्ण संघर्ष समितीची टीम आणि नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणला तसं कार्यकर्ते तुमचे जे मला म्हणाले की आम्हाला जे वाटत होतं की तुम्ही तर खूप मोठ्या वयाच्या कोणीतरी व्यक्ती असाल, मी वयाने मोठीच आहे, आता लहान नाही राहिलेले, म्हणजे हाफ सेंचुरी झाली, आता पुढे लढायचं आहे. कार्य करताना तुम्ही म्हातारे होत नाही. आणि मला वाटतं पुढच्या 5 वर्षांनी तुम्ही मला बघाल तर तुम्हाला अजून मी म्हणजे वयाने कमी झालेली दिसीन अशी मला स्वतःला पण अपेक्षा आहे स्वतःकडनं. कार्य करत राहा, तुम्हाला काहीही कमी पडणार नाही.